श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी शर्मिला. माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आणि माझ्या यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा, भरभराटीचा जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते. तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत. वेळ न घालवता आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. दोन हजार पंचवीसमध्ये महाशिवरात्रीचा पवित्र सण सव्वीस फेब्रुवारी बुधवार रोजी साजरा केला जाणार आहे. महाशिवरात्री हा हिंदू धर्माचा एक प्रमुख सण आहे. तो भगवान शिव यांना समर्पित आहे. दरवर्षी फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षाच्या चतुर्दशी तिथीला हा उत्सव साजरा केला जातो. महाशिवरात्रीला भगवान शिवांची पूजा करण्याचे विशेष महत्त्व आहे. असे मानले जाते की भगवान शिव आणि माता पार्वती यांचा विवाह या दिवशी झाला होता. या दिवशी शिवभक्त उपवास करतात आणि रात्री भगवान शिवांची विशेष प्रार्थना करतात. तर बघा, आपल्या घरामध्ये कोणत्याही पूजा असो किंवा व्रत असो तर आपण सर्वप्रथम अशी उंबरठ्याची, तुळशीची विधिवत पूजा करून घेतो आणि त्यानंतर आपल्या घरामध्ये जे काही रोजची देवपूजा असते ती आपल्याला विधिवत करून घ्यायची असते. आपल्या घरामध्ये देवपूजेमध्ये, आपल्या देवाऱ्यामध्ये आपले कुलदैवत, इष्टदैवत, ग्रामदैवत यांच्या जे देव असतात ते सर्वप्रथम आपल्याला आसनाधिस्थ करायचे असतात, त्यांची विधिवत पूजा करायची असते आणि त्यानंतर मग आपले जे कोणतं व्रत आहे किंवा जी आपली पूजा आहे त्या पूजेची पूजा मांडणी किंवा पोथीपठण करायचे असते. तर सर्वप्रथम मी इथे माझ्या घरामध्ये जी काही रोजची देवपूजा आहे ती करून घेत आहे. तर बघा, यंदा फाल्गुन कृष्ण चतुर्दशी तिथीचा प्रारंभ सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस सकाळी अकरा वाजून आठ मिनिटांपासून चतुर्दशी तिथी समाप्ती सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत असणार आहे. महाशिवरात्रीचा सण सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस बुधवार, निशिताकाल, पूजा वेळ सत्तावीस फेब्रुवारी रात्री बारा वाजून नऊ मिनिटांपासून ते रात्री बारा वाजून एकोणसाठ मिनिटांपर्यंत आहे. पूजा अवधी तास पन्नास मिनिटे आहेत. तर याचे चार प्रहरानुसार देखील महाशिवरात्रीच्या पूजेचे मुहूर्त सांगितले गेलेले आहेत. ते शुभ मुहूर्त कोणते ते देखील आपण आता इथे पाहणार आहोत. रात्रीच्या पहिला प्रहर पूजेचा वेळ संध्याकाळी सहा वाजून एकोणीस मिनिट ते रात्री नऊ वाजून सव्वीस मिनिटांपर्यंत आहे. दुसरा प्रहर सत्तावीस फेब्रुवारी रात्री नऊ सव्वीस ते बारा चौतीस मिनिटांपर्यंत आहे. रात्रीचा तिसरा प्रहर पूजेची वेळ जी आहे ती सत्तावीस फेब्रुवारी पहाटे बारा वाजून चौतीस मिनिटांनी ते तीन वाजून एक्केचाळीस मिनिटांपर्यंत आहे. त्यानंतरचा चौथा प्रहर जो आहे रात्रीचा तो चोवीस सॉरी सत्तावीस फेब्रुवारी मध्यरात्री तीन वाजून एक्केचाळीस मिनिटांपासून ते सकाळी सहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांपर्यंतचा आहे. त्यानंतर बघा, सत्तावीस फेब्रुवारी रोजी शिवरात्री पारण वेळ सकाळी सहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी ते आठ वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत आहे. आता आपण हे प्रहर जे आहेत त्याच्या वेळ पाहून घेतल्या. त्यानंतर आपली पूजेची पद्धत जी आहे ती आपण पाहणार आहोत. महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं, आंघोळ करायची, स्वच्छ कपडे घालायचे, भगवान शिवांची मूर्ती किंवा शिवलिंग जे आहे ते प्रस्थापित करायचे. त्यानंतर त्यांना फुले, तांदूळ, धूप, दिवे इत्यादी अर्पण करायचे. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा. शिवरात्रीची कथा वाचायची किंवा तुम्हाला वाचन करणं नाही जमलं तर श्रवण तरी तुम्ही केलंच पाहिजे. शिवरात्रीची कथा वाचा किंवा ऐका, दोन्हीमधलं एकही करा. रात्री जागरण करा आणि भगवान शिवांची पूजा करा. शिवलिंगावरती दूध, दही, मध, गंगाजल आणि बेलपत्रांचा अभिषेक करा. शेवटी आरती करा आणि तुमच्या काही ज्या मनामध्ये इच्छा आहेत त्या पूर्ण करण्यासाठी भगवान शिवांना प्रार्थना करा. बघा, भोलेनाथ हे अत्यंत भोळे असे देव मानले जातात. आपण त्यांची मनापासून विधिवत पूजा केली तर ते नक्कीच आपल्या हाकेला धावून येतात आणि आपल्या इच्छा, मनोकामना ज्या काय आहेत त्या पूर्ण करतात. तर बघा, आता आपण इथे पूजेचे पद्धत कोणती आहे ती पाहिली, पर प्रहर पाहिले, वेळ पाहिली. आता इथे मी माझ्या घरामधली विधिवत पूजा देखील करत आहे, ते देखील तुमच्यासोबत शेअर करत आहे. त्याचबरोबर मी तुम्हाला इथे सर्व माहिती जी आहे किंवा पूजाविधी आहे ते देखील शेअर करणारच आहे. तर चला आता पुढे व्हिडिओमध्ये आपण कंटिन्यू पाहूया. बघा ताईंनो, महाशिवरात्र म्हणजे काय? तर पृथ्वीवरील एक वर्ष म्हणजे स्वर्गलोकातील एक दिवस. शिवरात्रीच्या एका प्रहरी विश्रांती घेतो व शिवांच्या विश्रांती घेण्याच्या काळाला महाशिवरात्री असं म्हटलं गेलं आहे. बघा, या महाशिवरात्र व्रताच्या दिवशी आपल्याला एक चूक अजिबात करायची नाही, ती म्हणजे आपल्याला काळे कपडे अजिबात परिधान करायचे नाहीत. महाशिवरात्रीच्या दिवशी काळे कपडे अजिबात परिधान करू नका. असं म्हटलं जातं की भगवान शिवांना काळा रंग आवडत नाही आणि काळ्या कपड्यांमुळे त्यांना राग येतो, म्हणून या दिवशी आपण काळे कपडे परिधान करणे टाळावे. तसेच बघा, महाशिवरात्रीच्या दिवशी आपण घराच्या मुख्य दरवाजावर लाल सिंदूर लावून स्वस्तिक किंवा शुभलाभाचे चिन्ह बनवणे अतिशय महत्त्वाचे किंवा चांगले मानले जाते. असे केल्याने तुम्हाला वर्षभर शिवांचे आशीर्वाद मिळतात आणि तुमच्या घरावरती येणाऱ्या संकटांपासून संरक्षण होते.
बघा, तुम्हाला जर घरामध्ये नवीन शिवलिंग आणायचं असेल तर तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी आवर्जून शिवलिंग आणू शकता आणि त्याची स्थापना करू शकता. हे अत्यंत शुभ मानले जाते. बघा, तुम्ही महाशिवरात्रीचा उपवास करत असाल तर सकाळी लवकर उठून कोमट पाण्यामध्ये तीळ टाकून आंघोळ करा. नवीन कपडे घालणे असं काही अवश्य मानलं जात नाही, परंतु स्वच्छ कपडे मात्र तुम्ही घाला. या उपवासात तुम्ही दिवसभर दूध, फळे घेऊ शकता, परंतु सूर्यास्तानंतर फळे खाण्यास मनाई आहे. याशिवाय या दिवशी रात्री जागे राहून ध्यान व चिंतन करावे. त्यानंतर बघा, शिवपूजेमध्ये जल अर्पण म्हणजेच शिवलिंगावर जल अर्पण करण्याचे सर्वात जास्त महत्त्व आहे. फक्त स्वच्छ पाणी अर्पण करा किंवा त्यात गंगाजल, मध, चंदन आणि साखर मिसळा, परंतु नंतर तळहातांनी घासून घ्या. असे म्हटले जाते की यामुळे तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. त्यानंतर तुम्हाला शिवांना दूध अर्पण करायचे आहे. भगवान शिवांना दूध अतिशय आवडते, पण ते वाया घालवू नका. कोणाला ते दूध अर्पण करावे किंवा देवाला खीर अर्पण करावी. त्यानंतर आपल्याला मंत्र जप करायचा आहे. पूर्ण विधीने जल अर्पण केल्यानंतर ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायला विसरू नका. शिवाय शिवलिंगाजवळ तुम्हाला तुपाचा दिवा देखील लावायचा आहे. तर बघा, व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत महाशिवरात्रीच्या पूजेसाठी आपल्याला जे काही साहित्य लागणार आहे ते देखील शेअर करत आहे, ते तुम्ही इथे बघू शकता. तसेच बघा, एकशे आठ नावं या दिवशी भगवान शिवशंकरांची आरती करून त्यांच्या एकशे आठ नामांचा जप केल्याने तुमच्या उपासना पूर्ण होते आणि भगवान शंकर प्रसन्न होतात आणि तुमच्या इच्छा मनोकामना ते पूर्ण करतात. बघा, इथे एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. जेव्हा पण आपण शिवपिंडीवरती अभिषेक करतो त्यावेळेस जे अभिषेक पात्र असतं ते कधीही तांब्याच्या धातूचं घ्यायचं नाही, तर ते पितळेचं असावं. कारण आपण दूध आणि दह्याचा अभिषेक शिवपिंडीवर करत असतो त्यावेळी हे जे धातू आहे त्याचा आणि दुधाचा संबंध आल्यानंतर त्याच्यापासून विष तयार होतं, म्हणून हे विष आपण भगवान शंकरांना अर्पण करू शकत नाही. त्यामुळे हे जे अभिषेक पात्र आहे ते आपल्याला पितळेचं घ्यायचं आहे. पण तुम्ही रुद्र यंत्रावरती जेव्हा पाण्याने अभिषेक करता तेव्हा तुम्ही हे जे अभिषेक पात्र आहे ते तांब्याचं घेऊ शकता, त्याचा काहीही फरक पडत नाही. आता बघा, कोणतीही पूजा करताना आपल्याला सर्वप्रथम दीप प्रज्वलित करावा लागतो, म्हणजेच अग्नीच्या साक्षीने आपण कोणतीही पूजा करतो. तसेच या पूजेमध्ये देखील महाशिवरात्रीसाठी मी सर्वात प्रथम इथे दीप प्रज्वलित केला आणि त्यानंतर मी पूजेला सुरुवात करणार आहे. बघा, महाशिवरात्रीचे व्रत का करावे? शिवाच्या विश्रांतीच्या काळात शिवतत्वांचे कार्य थांबते, म्हणजेच या काळात शिव ध्यानावस्थेतून समाधी अवस्थेत जातात. शिवांची समाधी अवस्था म्हणजे शिवाने स्वतःसाठी साधना करण्याचा काळ. त्या काळामध्ये विश्वातील तमोगुण शिवतत्व स्वीकारत नाहीत, त्यामुळे विश्वामध्ये तमोगुणांचे प्रमाण किंवा वाईट शक्तींचा दाब प्रचंड वाढतो. त्याचा परिणाम आपल्यावर होऊ नये म्हणून शिवतत्व आकृष्ट करून ठेवण्यासाठी महाशिवरात्रीचे व्रत केले जाते. आता व्रत आचरण्याची पद्धत आणि विधी काय आहे, ते कसं केलं जातं तर बघा, उपवास, पूजा, जागरण ही या व्रताची तीन अंगे आहेत. शिवरात्रीच्या दिवशी एकभुक्त राहावे. शिवरात्रीला रात्रीच्या चार प्रहरी चार पूजा कराव्यात असे मानले जाते. त्यांना यामपूजा असे म्हणतात. प्रत्येक यामपूजेत देवाला अभ्यंग स्नान घालून अनुलेपन करावे. शिवतत्व आकृष्ट करणारे म्हणजे शिवांना आवडणारे बेल, पांढरी फुले, रुद्राक्षांच्या माळा शिवपिंडीवरती व्हाव्यात. धोत्रा व आंबा यांची पानं पूजेत वाहतात. तसेच तांदळाच्या पिठाचे सव्वीस दिवे करून त्यांनी शिवांना ओवाळले जाते. पूजेच्या शेवटी एकशे आठ दिवे दान द्यावेत. प्रत्येक पूजेचे मंत्र वेगवेगळे असतात, त्यांनी अर्घ्य द्यावे. शिवस्मरण जागरण करावे. पहाटे स्नान करून पुन्हा पूजा करावी. पारण्याला ब्रह्मभोजन घालावे. ब्राह्मणांचा आशीर्वाद घ्यावा. तसेच बघा, शिवपूजेचे काही वैशिष्ट्ये देखील सांगितले जातात. शिवपिंडीला थंड पाणी, दूध किंवा पंचामृताने स्नान घालतात. शिवपूजेमध्ये हळदी कुंकू वापरत नाहीत, फक्त भस्म वापरले जाते. शिवपूजेत पांढऱ्या अक्षदा वापरतात. तसेच शिवक्षाला तांदूळ, क्वचितच गहू व पांढरी फुले वाहतात. शिवपिंडीला पूर्ण प्रदक्षिणा कधीही घालायची नाही, अन अर्धचंद्राकृती प्रदक्षिणा घातली जाते. महाशिवरात्रीला शिवांचा नामजप करण्याला देखील तितकेच महत्त्व दिले गेलेले आहे. महाशिवरात्रीला विश्वात वाढणाऱ्या तमोगुणांपासून रक्षण होण्याकरता शिवतत्व आकृष्ट करण्यासाठी शिवांचा ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय हा नामजप जास्तीत जास्त करावा. बघा, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी संपूर्ण महाशिवरात्रीची माहिती तुमच्यासोबत शेअर केली. तसेच महाशिवरात्रीची पूजा कशी करायची, शिवांना कोणत्या कोणत्या वस्तू आवडतात त्या शिवपिंडीवरती अर्पण करायच्या आहेत त्या देखील मी तुमच्यासोबत शेअर केल्या. त्यानंतर माझ्या घरातील ही रोजची छानशी अशी देवपूजा देखील शेअर केली.
तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असे छान छान नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन देखील क्लिक करा. चला तर मग आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. उद्या अशा छानशा माहितीसोबत व्हिडिओसोबत पुन्हा नव्याने भेटूया. सर्वांना श्री स्वामी समर्थ.